आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
Shri क्षेत्र आदमापूर लेंडी पूजन सोहळा संपन्न 2025. अमाप उत्साहात भाविकांच्या मांदियाळीत आदमापूरला बाळूमामांची बकरी भुजवणे कार्यक्रम. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी. बाळूमामाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात भंडाऱ्याच्या मुक्त हस्ते उधळणीत श्री क्षेत्र आदमापूर, तालुका भुदरगड येथे दीपावली पाडव्या दिवशी 22 ऑक्टोबर दिवशी बाळूमामांची बकरी भुजवण्याचा व पूजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात धार्मिक वातावरणात भाविकांच्या मांदियाळीत संपन्न झाला. बाळूमामांनी सुरू केलेला बकरी पूजन व बकरी भुजवणे ह्या कार्यक्रमास महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा राज्यातून हजारो भाविक उपस्थित होते. प्रारंभी बाळूमामा मंदिरातून देवस्थानचे अध्यक्ष धैर्यशील राजे भोसले यांच्या हस्ते ढोल कैताळच्या वाद्यात भंडारा आणण्यात आला. मरगुबाई मंदिर परिसरात बाळूमामाच्या मंदिरांची लेंड्यांची रास करण्यात आली. या राशीचे विधिवत पूजन करण्यात आले. विविध प्रकारच्या फुलांनी रास सजवण्यात आली होती. सभोवती गवळण्या घालण्यात आल्या होत्या. बाळूमामाच्या कळपातील प्रातिनिधिक स्वरूपात बुजवण्यासाठी पळवणे बकरी आणण्यात आली. सुवासिनींनी बकऱ्यांचे पूजन केले. बाळूमामाच्या भंडाऱ्यांची राशीवर उधळण करण्यात आली. यावेळी दूध उतू जाण्याच्या कार्यक्रमाकडे सगळ्या भाविकांच्या नजरा लागून राहिल्या होत्या. ही प्रथा बाळूमामाने चालू केली होती. ज्या दिशेला हे दूध उतू जाईल त्या दिशेला पाऊस पीक उत्तम राहील अशी कल्पना भावना लोकांच्या मध्ये आहे आणि आजपर्यंत घडतही तसं आलं आहे. यावर्षी उत्तर बाजूला दूध बाहेर गेले ने हा विभाग सुजलाम सुफलाम होणार हे निश्चित भाकीत या प्रथेतून समोर आले आहे. प्रसंगी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. विविध जाती धर्मातील भक्तांनी आणलेला दिवाळीचा फराळ यावेळी भक्तांना वाटप करण्यात आला. सर्व धर्म समभावाची शिकवण देणारा आदमापुराची दिवाळी पाडवा यात्रा उत्साही वातावरणामध्ये संपन्न झाली. महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमास अध्यक्ष धैर्यशील राजे भोसले, कार्याध्यक्ष लक्ष्मण होडगे, सरपंच विजयराव गुरव, संदीप मगदूम, दत्तात्रय पाटील, दिनकरराव कांबळे, यशवंतराव पाटील, दिलीप पाटील, संभाजी पाटील, इंद्रजित खर्डेकर, रणवीरराजे भोसले, राजनंदिनी भोसले, भिकाजी शिंगारे, विविध संस्थांचे पदाधिकारी, मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी.
दिवाळी स्पेशल ऑफर. नक्षत्र वस्त्रदालन, फॅशनचा उत्सव नक्षत्रसोबत. या दिवाळीत उजळवा तुमच्या स्टाईलची दुनिया. नक्षत्र वस्त्रदालन, निपाणी राधानगरी रोड, बस स्टँडजवळ, यमगे येथे. किड्स वेअर, लहानग्यांसाठी shirt, jeans, jogger, fancy dress, kurta, co-ord set, one piece, churidar, ghagra, traditional dress. प्रत्येक लुक बनवा festival special. Ladies wear, style आणि सणाची शान. पैठणी साडी, सिल्क साडी, काठपदर, पार्टी वेअर, नऊवार, kurti, co-ord set, crop top, jeans top. दररोजची स्टाईल आणि सणांची शान एकाच ठिकाणी. मेन्स वेअर, क्लासिक आणि ट्रेंडी दोन्ही. Premium shirts, T shirts, jeans, formal pant, double pocket, night pant, checks collection. सणाचा लुक बनवा आकर्षक आणि स्टायलिश. दिवाळी विशेष ऑफर्स सुरू आहेत.
आकर्षक सवलती, नव्या डिझाईन्स, प्रीमियम क्वालिटी. आपल्या प्रियजनांना द्या फॅशनचा सुंदर गिफ्ट. नक्षत्र वस्त्रदालन, निपाणी राधानगरी रोड, बस स्टँडजवळ, यमगे. तुमच्या स्टाईलला उजाळा देणारं नक्षत्र.